नमस्कार, मी प्रिया. माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. जसं की तुम्ही बघता आहे, ऑलरेडी एक व्लॉग या सिरीजचा मी टाकला आहे, जो की आहे रक्षाबंधन स्पेशल गावाकडचा व्लॉग.
हे बघा, दत्त मंडळाला.
कोणासाठी आणल्या त्या?
आठवडा मंडळ.
नाही, मी माझ्या भावासाठी आणल्या त्या. आणल्या, आणल्या, त्याच्यासाठी पण आणल्या.
बघितलं का प्रिष्काचा राग? तर उशीर न करता चला आपण सेलिब्रेशनला सुरुवात करूया. तर माझ्या पप्पांना मी सगळ्यात अगोदर ओवाळते.
इडा पिडा जाओ बळीच राज्य.
यायला लागलं.
इडा पिडा जाओ.
शेतात पळ, शेतात पळ.
इकडे.
पोरगी होती, माझ्या मंथन दादा राहायची, त्या द्यायची राखी. मला दे बरं या.
नाही. मी नाही देत.
दे ना.
मी नाही देत.
चल ग प्रिष्का. वरती टाक, डोक्यावर टाक, डोक्यावर असं. हा.
तू काय दिला पोरी?
Very good. आता ओवाळ. ताट पकड. हा, ओवाळ आता.
मागली.
इडा पिडा जाओ बळीच राज येवो. इडा पिडा जाओ बळीच राज येवो. बस.
शाबास. मजा घे.
जे जे बाप्पा कर आता, बाप्पा, बाबाच्या. जे जे बाप्पा कर.
थांब, हा. गोड गोड घास.
एक मिनिट, एक मिनिट.
इकडे पाय. हा. हात जोड. गुड.
आई गं, कसं बोल.
लक्षात दे.
चल. इडा पिडा जाओ बळीच राज येवो. इडा पिडा.
3 वर्षापूर्वीचं रक्षाबंधन पुण्यामध्ये सेलिब्रेशन केलं, त्याच्या मागच्या वर्षीचं मुंबईमध्ये आणि हे रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट करतो आहे संभाजीनगरमध्ये. मोठा भाऊही आला होता, पण रात्रीच तो परत गेला, त्यामुळे रात्रीच त्याला राखी बांधली मी.
हे लाव, घे, लाव. वरती टाक डोक्यावर, डोक्यावर टाक.
दे. हा.
आता हे पकड. ओवाळ आता. दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात पकडायचे. पकड. बस, राखी बांध मामाला आता.
माझी प्रिशुली खूप हुशार आहे आणि गोडही तितकीच. हे आहे माझे आजोबा, मम्मीचे पप्पा. तेही आले होते, त्यामुळे त्यांनाही राखी बांधायचं भाग्य मला भेटलं.
माझी राखी तोड ना. त्याच्यावर का बरं घेतली?
इथलं लाकड कोण पण नाही द्या.
तुला कॉर्नर नाही का हो? एक दे ना मला पिशू.
मी नाही देत.
दे ना.
नाही. अजून दादा नाही पण माझ्यासाठी आहे.
दोनच पाहिजे ना बाळा तुला, मग एवढा कशाला पाहिजे?
लय ना ते.
आणि मी दोनच केले मग.
तू बघ ना किती त्याच्यात.
दे, एक दे ना, एक दे.
ही कोणाला? कोणासाठी?
अथर्व दादा.
अच्छा दादा. ही कोणासाठी?
मनसूर दादा.
आता कोण राहिलं?
मोठे पप्पा. इकडे पहा, तिकडे पहा.
मोठे पप्पा. आता कोण राहिलं?
मनसूर दादाला, अतुल दादाला, मोठे पप्पाला.
नंतर जेवण वगैरे झालं आणि मी आले माझ्या सासरी, जे की संभाजीनगरमध्येच होतं.
नवलदेव देतात.
नवरी कुठे मग? नवरी कुठे रे मामी?
या आहे माझ्या सर्वात लहान्या नणंदबाई, ज्या संभाजीनगरमध्येच राहतात आणि हे आहे माझे जेठ.
तुमच्याच घरचा माल घेतलाय बरं त्यावेळेस.
बरं झालं.
पैसे दिले बरं पण. हा, नाही पैसे. हा. नाही, गेले, उधारी गेले. ते हक्काचे आमचे.
सगळं फॅमिली एकत्र आली तर किती हसी मजाक होते ना. ह्यावेळेस तर खूप हालही झाले, कारण सामान शिफ्ट केलं आणि 8 दिवसामध्येच एवढ्या साऱ्या गोष्टी केल्या त्यामुळे. पण खरंच खूप छान होता, कारण माहेर आणि सासरकडच्या फॅमिलीसोबत खूप वेळ मी स्पेंड केला.
कुठे ठेवलं कोणी मी नाही
थांब एक मिनिट थांब.
ठेवलं बघा.
हा, आता हे घे, तांदूळ घे, लाव.
नाही बेटा, कपड्याला लावा.
याला लाव, याला लाव, याला लाव आणि डोक्यावर टाक. लाव डोक्यावर. हा, आता ताट घे, धर, ताट उचल. हा, ओवळ आता, ओवळ. हा, इडा पिडा जावो, बळीच राज येवो.
हा बाबा.
हॅपी बर्थडे कर.
थांब. थांब, थांब, थांब. गाठ मारता येते का तुला? एक मारून देऊ का? थांब, मी मारून देतो, एक पकड.
इकडे इकडे बघ रे आता तू.
आता वर बघ. हा, भारी, भारी.
Smile smile smile. ए ए ए.
अरे बापरे. Good boy.
नाही पाहिजे म्हणत आता.
बोट, बोट.
दे ना दादा आहे ना, दे ना. तू घे दादा, तू घे.
आता तिला ताट टाक. इकडून, इकडून तिला पकड. हा, असं घ्या. बहीण भाऊ.
हा, आता तांदूळ लाव आता.
हे घे. लाव. लाव त्याला.
मिक्स कर. लाव वरती डोक्यावर, डोक्यावर टाक. Very good.
पुढे ना करू इथं.
इडा पिडा जाओ, बळीच राज येऊ. आई ग.
नाही तुझं बरोबर.
हा आहे प्रिष्काचा लाडका आणि सगळ्यात मोठा दादा म्हणजे मंथन दादा. त्यानंतर माझ्या नंदेच्या मुलीनेही इथे राखी बांधली, ज्यांचं नाव आहे परी.
नीट नीट नीट
सोड ना, एक ड्रेस खाली.
नाही जात खाली बा. माझ्या मोठ्या नंदाला आज जायचं होतं, पण रस्त्यातच त्यांची फोर व्हीलर खराब झाली आणि खूप जोराचा पाऊस येत होता, त्यामुळे त्यांना परत यावं लागलं आणि नशिबाने आमच्या सगळ्यांची भेट झाली. सो त्यांनी सेलिब्रेशन हे आधीच केलं होतं मी घरी यायच्या आधीच. परीला जनरली जीन्स आणि टॉप घालायला आवडतात, त्यामुळे या ड्रेसमध्ये थोडंसं अनकम्फर्टेबल त्या फील करत होत्या.
मी कुठं सरकू?
ओ बळीच राज येऊ. ती राखी बांधत नाही ना ओळख होण्यासाठी. आय मम्मीला म्हणते, तुम्ही अशा करतात ना, तुम्ही अशा बोलता ना मला, मी वॉचमॅन काकालाच तुमचं नाव सांगते. जेवण आधीच सर्वांचे झालेले असल्यामुळे त्यानंतर आम्ही ऑलमोस्ट रात्रीच्या 1:30-2 वाजेपर्यंत गप्पा मारल्या आणि खूप मस्त एन्जॉय केला. गाडी गॅरेजवर लावून नंतर माझे नंदाई घरी आले. बसून बसून खूप जास्त बोर झाली बस स्टँडवरती. हो ना प्रिष्का? प्रिष्काला बिलकुल बरं वाटत नाही, आळस पण येतोय, झोप पण आली ना. रक्षाबंधननंतर 1 ते 2 दिवस आम्ही तिथे थांबलो संभाजीनगरला आणि त्यानंतर आम्ही पुण्याला निघालो. तिकीट बुक नसल्यामुळे थोडेसे हाल झाले. रात्रभर सिटिंग बसमध्ये आम्ही प्रवास केला आणि सकाळी सकाळी पण लेट आम्ही घरी पोहोचलो. आणि हा माझ्या विंडोच्या बाहेरचा व्ह्यू. प्रिष्काची झोप बिलकुल झाली नाही, त्यामुळे प्रिष्का घरी आल्यावर स्कूलला न जाता झोपून राहिली. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.